बालाजी टूर्स मार्फत Solapur देवदर्शनला मी निघालेली आहे. बालाजी टूर्स मार्फत Solapur देवदर्शनला मी निघालेली आहे. आणि येस, हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ जरी असला तरी don't worry, Balaji टूर्ससोबतचा आपला हा एक्सपिरियन्स कसा होता आणि तिथला आपला हा जेन्युन फीडबॅक मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बस पकडण्यासाठी आम्ही त्यांच्या ऑफिसजवळच आलो आहे, जे जोगेश्वरी पूर्वला आहे. मेसेजमध्ये तरी असंच लिहिलेलं की पेमेंट कॅशमध्ये बसमध्ये बसल्यावर घेतलं जाईल, पण आता इथे ते ऑफिसच्या जवळच कलेक्ट करताय. आणि ही बघा, ही एवढी मोठी सगळ्या प्रवाशांची लाईन लागली आहे. आणि फायनली आता बस सुटली आहे आणि आमच्या बसमध्ये एक मोठा चाळीस जणांचा ग्रुप आहे आणि ते मस्त सगळे असे छान इथे गाण्याचा कार्यक्रम चालू आहे, सगळे एन्जॉय करतायत.
आता वाजले आहेत सव्वा बारा, तर नऊ वाजता बालाजी टूर्सच्या ऑफिसकडून आमची बस सुटलेली आणि इथे आता जरा सगळे काही लोक जेवून नव्हते आलेले, सो जेवणासाठी इथे गाडी थांबवली आहे खालापूरला. हे तुम्ही बघतायच मागे आहे फूड कोर्ट. जेवण वगैरे करून आलेलो, सो आम्ही आता बस थांबलीच आहे, तर म्हटलं जरा आपण वॉक करूया. आणि इथे वातावरण पण मस्त थंडगार झालंय.
तर ते आपल्याला कोलगेट, दोन सोप्स आणि दोन शॅम्पूचे पॅकेटही देतात आणि तसंच कार्डही प्रोव्हाइड करतात.
Hello, good morning. आणि आता वाजले आहेत नऊ. तर आता आम्ही Pandharpur ला पोहोचणं एक्सपेक्टेड होतं, पण थोडा गाडीला डिले झाला आहे आणि आता आम्ही इथे थांबलो आहे. Pandharpur अजून दोन तासावर आहे, तर आता टी ब्रेक झाला आहे.
आणि सकाळी टी ब्रेकला चहा किंवा कॉफी आणि बिस्किटही ते आपल्याला देतात. तर Pandharpur हे मुंबईपासून थ्री सिक्स्टी फाईव्ह किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथे पोचायला आठ ते साडेआठ तास वगैरे लागतात. तर हा तसा सीझनचा टाईम होता, पण ट्रॅफिक तसं रोडला तितपत जाणवलं नाही की एवढा लेट होण्या एवढा, कारण गाडी तशी मुव्हिंगच होती.
आणि फायनली आम्ही आता इथे भक्तनिवासला येऊन पोहोचलो आहे. तर श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासला आमची राहण्याची सोय करण्यात आली आहे. तर इथे टू बेड, फाईव्ह बेड आणि एट बेडचे रूम्स अवेलेबल आहेत. इथे आम्हाला हा एट बेडचा रूम दिला आहे. तर रूम तुम्ही बघू शकताय, नीट आणि क्लीन आहे छान. भक्तनिवासमध्येच हॉटेल अश्विनी म्हणून आहे, जिथे आमच्या नाश्त्याची सोय केली गेली होती. नाश्त्याला पुलाव, रायता, पोहे आणि करी आहे. तर जेवण आणि नाश्ता हे अनलिमिटेड आहे. सकाळचा नाश्ता आम्ही आता दुपारी जेवणाला खातोय. तर नाश्त्यामध्ये पोहे छान होते.
आम्ही नऊ ते दहाच्या दरम्यान इथे पोहोचणार होतो, पण यायला खूपच जास्त लेट झाला आहे आणि त्यामुळे बरीचशी लोकं ही म्हणजे चिडचिड झालेली, कारण काल रात्री नऊ वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आणि ऑलमोस्ट बारा तासाच्या वर आमचा हा प्रवास झालेला. कारण तसं बघायला गेलं तर काही वयस्कर माणसं होती, लहान मुलं होती आणि एवढ्या तासाचा प्रवास थोडा बसून मी बसून कंटाळलेले सगळे आणि पूर्णच थोडंसं शेड्यूल हललेलं, त्यामुळे सगळ्यांची चिडचिड झालेली. मला फक्त तुषारदादांना म्हणजे जे बालाजी टूर्सचे जे ओनर आहेत त्यांना हे एकच मला फीडबॅक द्यायचा आहे की थोडंसं इथे ह्या बाबतीत ना मॅनेजमेंटची कुठेतरी कमतरता पडली. सो ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. सो राहण्याची जी सोय केलेली आहे इथे ह्या भक्तनिवासमध्ये उत्तम सोय केलेली आहे. तुम्ही पण जर कधी इथे येणार असाल ना तर नक्कीच ह्या भक्तनिवासला थांबू शकता. आता आम्ही इथून थोड्याच वेळात निघणार आहोत आणि जाणार आहोत ते akkalkotला.
तर डे वनचा प्लॅन असा होता की आपण akkalkot आणि तुळजापूरला दर्शनासाठी जाणार होतो. तर एवढा प्रवास करून आपण सगळेच देवदर्शनासाठी आलो आहे, त्यामुळे आता इथे सगळ्यांनाच ओढ लागली आहे की आता कधी स्वामींचं दर्शन होत आहे.
तर भक्तनिवासमधून आम्ही चार वाजता निघालेलो आणि फायनली आता सात वाजलेत. आम्ही इथे akkalkotला येऊन पोहोचलोय आणि आता आम्ही निघालोय दर्शनासाठी. चला आता आपण दर्शन घेऊया. हे बघा इथे पे अँड पार्क पण आहे, हा पार्किंग एरिया आहे. जर तुम्ही स्वतःच्या गाडीने येत असाल तर इथे तुम्ही पार्क करू शकता. आपल्याला सरळ आता मंदिराकडे जायचं आहे. आणि हे बघा इथे राहण्यासाठी पण अतिथी निवास म्हणून आहे, सो इथे तुम्ही राहू वगैरे शकता.
तर महाप्रसादासाठी स्वामी अन्नछत्र डॉट ओ आर जी ह्या वेबसाईटवरून बुकिंगही करू शकता.
बघा ही अन्नछत्रासाठी लाईन आहे, सगळे महाप्रसाद घेण्यासाठी इथे लाईन लावून उभे आहेत. सोबत जर कोणी वयोवृद्ध असेल आणि दिव्यांग असेल तर महाप्रसादासाठी इथे त्यांना सोडू शकतात.
मंदिर सकाळी पाच वाजता उघडते आणि रात्री दहा वाजता बंद होते. तर हे पहा इथे पण बरीच गर्दी आहे. तर मंदिराच्या आतमध्ये म्हणजे गाभाऱ्यात फोटो किंवा व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाही आहे, त्यामुळे इथून मी आता ह्या कॅमेऱ्यामध्ये जे आपल्याला स्वामींचं दर्शन मिळते तेच तुमच्यासोबत इथे शेअर करते.
आणि हेच ते वडाचं झाड जिथे स्वामींनी बसून ध्यानधारणा केलेली आहे. तर चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षापासून ही स्वामींची प्रतिमा बनवली गेली आहे आणि इतकी सुंदर अशी प्रतिमा आहे. तर आम्ही इथे आलो आणि थोड्याच वेळात आरती सुरू होणार होती, सो म्हणून आम्ही पण आरतीसाठी इथे थांबलो.
त्या स्वामी भक्तांनी श्री संपर्क साधून देवस्थान कार्यालयात संपर्क.
आणि हे बघा, विविध धातूंपासून बनवलेल्या स्वामींच्या मूर्त्या आहेत.
तर आताच आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलोय. खूपच छान असं आमचं दर्शन झालंय आणि ह्या दर्शनासाठीचं क्रेडिट ऑफकोर्स तुषार दादांना जातं. सो ह्यासाठी मी नक्कीच त्यांचे आभार मानेन, कारण त्यांच्यामुळे आमचं खूप लवकर दर्शन झालं. खूप प्रसन्न आणि उत्तम वाटतंय आणि आता खूप आनंदी होऊन आम्ही इथून बाहेर पडतो.
तर मी अ, मला आठवत नाही नक्की कधी, पण मागच्या वर्षी मी असं बोलले होते स्वामींना की तुम्ही बोलवाल तेव्हा मला akkalkotला यायला मिळेल म्हणून. आणि अ, बालाजी टूर्सच्या मार्फत अनपेक्षितपणे हे सगळं घडून आलं, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. स्वामींनी आम्हाला इथे बोलवून घेतलं, छान वाटलं.
येस, ऑफकोर्स, कारण हे सगळंच आउट ऑफ the blue झालेलं एकदम, कारण अ- अजिबातच प्लॅन नव्हता. त्यांचा आम्हाला मेसेज आला की तुम्ही अ, याल का, व्हिडिओ बनवाल का, आणि असं जर देवदर्शनासाठी यायचं असेल तर कोण नाही म्हणणार. खरं तर आता मला आईची खूप जास्त आठवण येते, कारण तिचं स्वामींवरचं प्रेम आणि स्वामींवरची श्रद्धा भक्ती ही खूपच जास्त होती. म्हणजे दिवसाची सुरुवात स्वामींनी व्हायची आणि दिवसाचा शेवटही स्वामींनीच व्हायचा.
खरं तर आत्यामुळेच मला सुद्धा स्वामींची एवढी हे लागली की मला माहिती पण नाही, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांनी तर कधी मला असं अ, हे नव्हतं केलं, पण आत्या म्हणायची म्हणायची तर ते ऐकून मला पण असं आतून खूप वाटायचं आपल्याला सांगणारा की आपल्याला आयुष्यात कुठला तरी गुरु पाहिजे असतो योग्य वाट दाखवणारा.
सो येस,
तर ते आत्याच्या ह्याच्यातनंच मला हे म्हणजे मिळालं असं की स्वामींचं करूयात आपण. खूप छान वाटतंय.
तर दहाच्या सुमारास आम्ही akkalkotवरून निघालो आणि सव्वा अकरापर्यंत आम्ही इथे जेवणाच्या ठिकाणी येऊन पोचलो. तर जेवणामध्ये राईस, आमटी, चपाती, अ, दोन भाज्या आणि गुलाबजाम होते. तर जेवण तसं ठीक होतं.
तर आताच आमचं जेवण झालंय आणि नुकतेच आम्ही जेवून बाहेर पडलोय आणि इथे आता वातावरणामध्ये इतका थंडावा आहे, मस्त वाटतंय, कारण आपल्या मुंबईमध्ये तरी आपल्याला ही थंडी अनुभवताच येत नाही, पण इथे जरा थंड वाटतंय, छान वाटतंय.
हो, अजून अजून पण अशी थंडी नाहीये.
पण वेट, अजूनही डे वन संपलेला नाही आहे. खरं तर akkalkotला इतकं सुंदर असं दर्शन झाल्यानंतर खूप छान वाटत होतं आणि जेवण करून भक्तनिवासला जाण्यासाठी जेव्हा निघणार तेवढ्यात असं कळलं की एक बस बंद पडली. आता ऑफकोर्स ह्यात ना टूर्सवाल्यांचा काही दोष होता ना आमचा दोष होता. ट्रिपमध्ये काही चॅलेंजेस हे कधी ना कधी येतच असतात, पण अशा वेळेस जे महत्त्वाचं असतं ते म्हणजे कम्युनिकेशन आणि सिच्युएशनल डिसिजन मेकिंग. पण ह्याचीही कुठेतरी तफावत आणि कमतरता जाणवली आणि ह्या सगळ्याचाच परिणाम असा घडला, प्रवासांचा गोंधळ उडाला, चिडचिड झाली आणि हालही झाले. आता ह्यातून बालाजी टूर्सचं नाव खराब करण्याचं माझा अजिबातच हेतू नाही आहे, कारण असे प्रसंग हे शंभरामधून दहा वेळा घडत असतील मॅक्स टू मॅक्स. आपण कशा पद्धतीने टॅकल करतोय हेही तितकंच इम्पॉर्टंट असतं, जेणेकरून लोकांचे हाल होणार नाहीत आणि त्यांचा प्रवास सुखाचा होईल, हे सगळ्याच गोष्टी इम्पॉर्टंट असतात. सो हे डे वनला मला जे एक्सपिरियन्सेस आले ते मी तुमच्यासोबत इथे शेअर केले आहेत. आता डे टूला काय एक्सपिरियन्सेस आले, डे टू कसा होता, देवदर्शन कसं झालं आमचं, हे जर तुम्हाला सगळं जाणून घ्यायचं असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, सो that तो व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.